इथं सिनेमा सुरू आहे का? मग आपण आवाज करायला पाहिजे का? जो आवाज करेल तो काय असेल? मूर्ख. हा, कोण कोण मूर्ख आहे बघूया बरं. दहावीचे जे विद्यार्थी उभे आहेत त्यांनी सांगा तर त्यांना वरती घ्यायला. मोरे सर, जे आगाऊपणा करताय खाली त्यांना वरती पाठवायचं आणि त्यांना नाटक सादर करायला पाहिजे ठिकाणी. हा,
हा ठीक आहे. हा, एक सेल्फी आपण आपल्या देशासाठी या ठिकाणी घेणार आहे. कार्यक्रम अं, या ठिकाणी जे नाटिका या ठिकाणी सादर करताय त्या नाटिका झाल्यानंतर देशासाठी एक सेल्फी, स्वतःच्या सेल्फी खूप आहे काढलेल्या.
ये वरती,
हा.
ये वरती. नाटक मला ये ये काय नाटक करतो? कर आता नाटक सादर करणार कर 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 नाटक सादर कर, नाटक सादर कर.
काय काय करत आहे लाईव्ह.
खाली कसं मारत होता तू हे कर बघ, खाली बसून मारत आहे एकमेकाला. कोण मारत होता? तू मारलं ना, याला मारलं. कर आता काय करतो तुझं नाटक कर.
बैस तिकडे शांत बैस.
तुम्हाला थोडा पाच मिनिटं
बघा, सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे. अगदी शांततेत हा कार्यक्रम तुम्हाला पाहायचा आहे, कारण आपल्या इथे लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे. सगळे पालक तुमचे घरी हा प्रोग्राम घर बसल्या पाहत आहेत, त्याच्यामुळे तुमचा बेशिस्तपणा त्या ठिकाणी दिसायला नको आहे. तुमची शांतता असेल तर कार्यक्रम आपला उत्कृष्ट होणार आहे.
शिना नाही बे तिला बोलला म्हणजे कोण तुरंत ती शिना परत. हा हो. बोलती वाटत ना नाव बोलतो मी बोली बस
इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या उपक्रमाला सुरुवात करायची.
चला बेटा, सुरुवात करा.
आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, संविधान का नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, संविधान का नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, संविधान का नाटक देखो, आओ आओ नाटक देखे, संविधान का नाटक देखे, आओ आओ नाटक देखे, संविधान का नाटक देखे.
ए पुढे या, पुढे या सगळे, सगळे पुढे या. ये रे इकडे, इकडे या, पुढे या. हा, मागे नका जाऊ बेटा, पुढे या सगळे.
मेहरबान कदरदान साहेबान, आज हम आपके सामने एक पथनाट्य पेश करने जा रहे हैं जिसका विषय है जागरूकता संविधान की।
जागरूकता संविधान
जागरूकता संविधान की,
जागरूकता संविधान की,
जागरूकता संविधान की।
जागरूकता संविधान की. यहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करत वे बसेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा. यहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करत वे बसेरा, यह भारत देश है मेरा, यह भारत देश है मेरा, यह भारत देश है मेरा.
झेंडा वरती करता, खाली काय करतो? हॅलो.
आज क्या पंद्रह अगस्त है?
नहीं.
पुढे रे.
आज क्या छब्बीस जनवरी है?
नहीं नहीं,
तो आज क्या?
पुढे रे.
आज छब्बीस नवंबर मतलब हमारे देश का संविधान दिन है.
पुढे रे.
अच्छा अच्छा.
बेटा, थोडं पुढे वा स्टेजच्या.
पटकन उभे राहा बेटा. गोल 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 फिरत राहा बेटा. आणि तुम्ही थोडे आणि तुम्ही गोल गोल फिरत राहा रे. हा, गोल गोल फिरायचं बेटा तुम्ही.
वरती बघा रे, संत्रा वरती पकडा.
वरती वरती पकड एकदम, हात वरती कर, हात वरती घे तुझ्या.
आइए, मैं आप सबको संविधान का अर्थ बताती हूँ. राजा हो या रंक, सभी एक समान. राजा हो या रंक, सभी एक समान. भारत का संविधान संभालो, भारत का संविधान.
पटकन बसायचं. एक झेंडावाला एकदा मध्ये या बेटा तुम्ही.
चलिए, आज हम अपने संविधान के उद्देशिका को एक बार दोहराते हैं. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याच्या व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याच्या व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांच्या स्वातंत्र्य दर्जाची
यांच्या स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता
व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता व एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांच्या आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान अंगीकृत
संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
आणि अधिनियमित करून
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.
छान.
संविधानाचा.
विजय असो.
खालच्या बसलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांना साथ द्यायचे. खूप खूप सर्वांचं खूप खूप अभिनंदन. या कार्यक्रमाद्वारे त्यांनी संविधानाची उद्देशिका
धीरे धीरे.
बसायला सर्वांनी थांबायचं.
लाईट मागची शॉट.
विद्यार्थ्यांनी सेल्फी पॉईंट असल्यामुळे सेल्फीच्या फ्रेमजवळ विद्यार्थ्यांचे फोटो घेतले जातील.
अरे चेहरे कशाला झाकतायत? चेहरे कशाला झाकतायत?
एक मोबाईल मला देऊन फोटो काढा.
काढतो मी, काढतो. मागे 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 मागे.
बाजूला किंवा त्याच्या पुढे एकेकाचं उभं राहा.
चला, भारत माता की, भारत माता की. सर्वांना कार्यक्रम आवडला? छान वाटला? मजा आली का? आता कोण नाटक सादर करणार या ठिकाणी? चला पटकन, कोण येतंय? आता आवाज नाही. चला, सर्वांचा एकदा ठिकाणी टाळ्या वाजून त्या जोरदार ठिकाणी कौतुक करायचं आहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
संविधान दिनाचा विजय असो. विजय असो.